हाय सर्वांना, तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. आणि इथं बघा, प्रिशा मॅडमनी कपडे वगैरे चांगले घातलेत. प्रांजल, प्रांजल, केस क्लिप लावत जा बरं. केस वाढले तिचे आता ना. केस
आता हे बघा. पाटी पाटी केस येतात.
गरमीचे ना असं वाटतं तिचे केस थोडीशी कापावा. आणि प्रिशाचे काय आपले थोडेसे बारकेच केस आहेत, तिचं टकलं करायचं आहे का ना बा? तिला टकलं आवडतं जास्त. ती बोलली, मम्मा माझं टकलं कर. तर आता म्हटलं व्हिडिओ काढावा, तर काय झालंय काय नाही तेच तुम्हाला सर्व सांगावा. आता गप नाही बसायचं, आता काही त्यांनी ठोक निर्णय घ्यायचा आहे. तर भरपूर वेळेस मी म्हणजे प्रत्येक वेळेस मी सोडून सोडून देत आले. आणि मी काल म्हणजे काय झालं तर मी होळीची साडी नेसली होती. होळीच्या दिवशी साडी नेसली होती. ती मला मम्मीने दिवाळीच्या वेळेस घेतली होती साडी आणि ती काय मी काही कधी नेसलीच नव्हती. आणि म्हटलं मग कसं दिवाळीच्या नेसली नाही आणि म्हटलं सण आले की नेसन म्हटलं. आणि कसं संक्रांतीलाच मला नेसायची होती, पण त्यावेळेस ते कसं झालं, म्हटले की पिवळा कलर घालायचा नाही. मम्मी बोलली पिवळं काय नेसू नको, तर त्याच्यामुळे मी काय त्यावेळेस ती घातली नव्हती. आणि मग म्हटलं आता होळी आली आणि होळीला म्हटलं नवीन साडीचं उद्घाटन करावं. तर मी साडी दिवसभर मी मॅक्सीवर होते, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल, मी मगाशी व्हिडिओ पोस्ट केला, कारण गरमीच होती दिवसभर, त्याच्यामुळे काय मी साडी नाही नेसली, काहीच नाही. तर मग संध्याकाळी गेले पूजा वगैरे करायला आणि तिथं होतं थोडासा चिखल वगैरे आणि आपण जे पाणी टाकतो का नाही गोल फेरा मारायला, तर ती साडी थोडीशी मलिन झाली. ती म्हटलं ही अशीच कशी आता कपाटात ठेवावं म्हटलं. आणि थोड्या वेळ घातली होती, म्हटलं एक दिवस अदोक कधीतरी घालन आणि हे करन, धुवून टाकन. आणि नवीन साडी आपल्याला कसं लगे लगे धुवू नाही वाटत. तर मग काल साडी नेसली म्हटलं. आणि ताईंचं मला आदल्या दिवशी फोन आला होता की रुपाली कुठे आहे, आपल्याला व्हिडिओ वगैरे पण काढायचे. तर मग मी त्या हिशोबाने काल साडी नेसली होती की व्हिडिओ काढायच्या याच्यात. आणि मग तर मग मी ती साडी म्हटलं धुवून वगैरे काढून आणि हे घालावं. मग मी काल नेसली ती साडी, तर काय तो बापरे प्रमाणाच्या बाहेर साडीहून एवढं म्हणजे एवढं रामायण महाभारत झालं की तू साडीत का नेसली आज, ही साडी तुला काय नवीनच साडी का जुनी साडी का नाही ते तू सांगत आहे, नवीनच आहे का साडी, जुनीच आहे का साडी, तू आजच का नेसली, 2 दिवस झालं सण, तुझ्या शांत बस, 2 दिवस झालं का नव्हती घातली ना आजच का घातली, एवढा तमाशा आणि नवीनच आहे का नाही. आणि मी म्हटलं अहो माझी जुनीच नवीनच साडी आहे, पण ती लई दिवसापूर्वीची. मम्मीने मला दिवाळीत बघा दोन दोन साड्या घेतल्या होत्या बघा. एक पिवळ्या कलरची होती बघा, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिवाळीच्या ह्याच्यात दिसत, आणि एक होती बघा ब्लॅक कलरची टिकल्या टिकल्याची, मी कधी घातली बघा, मागच्या वेळेस घातली. आणि मी म्हटलं धुवायची म्हणून आपण त्या हिशोबाने काल घातली की धुवून निघन म्हणून. एवढं म्हणजे एवढं डेंजर प्रमाणाच्या बाहेर, म्हणजे माणसांचा रुद्र अवतार कसा असतो माणसांचा, म्हणजे मला ना असं साधं मेकअप लिपस्टिक करायची पण परवानगी नाही. तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये बघितलं असं मी कधीच ॲब्रो पेन्सिल लिपस्टिक नाही, कारण ह्यांना मी मेकअप केलेला अजिबातच नाही आवडत. आणि मी काल जरा चांगलं म्हणजे साडी वगैरे नेसली. आपल्याला पोरींना शाळेत आणायला जावं लागतं, कसं जावं लागतं, जरा थोडंसं पद्धतशीर वगैरे. त्यांना पहिल्यापासून म्हणजे मी नटलेलं वगैरे अजिबात नाही. आता मी सांगणार, बिनधास्त सांगणार त्यांच्या व्हिडिओमध्ये जे होईल ते अख्ख्या नातेवाईकांनी बघितलं तरी चालेल. आता मी थोडे दिवस शांत आहे, कारण कसं प्रांजलचे पेपर आहेत, एवढं वर्ष वाया गेलं तिचं, तर म्हटलं नको वाया जायला. एवढं म्हणजे मला भयंकर म्हणजे त्रास होतो डोक्याला आणि मला आज दिवसभर एवढं डोकं दुखत होतं. का म्हणून मी सहन करायचं का? का दोन मुली झाल्या म्हणून मी सहन करत बसायचं असं आहे का? नाही, आता मी नाही सहन करण्याची माझी कॅपॅसिटीच नाही राहिली. नाही मी आता काही करू शकत. आता मला पुढचं पाऊलच उचलावं लागणार आहे. मी एवढे दिवस शांत होते, मी व्हिडिओ नव्हते पोस्ट करत, कारण पण तसंच होतं की नको म्हटलं आपलं घरचं म्हणजे नाही का त्यांना नाही आवडत असं सांगायला, तर त्याच्यामुळे मी व्हिडिओ काढणं पण बंद केलं होतं. तुम्ही बघितले मला 2-4 एवढ्या महिन्यात मी एकही व्हिडिओ पोस्ट नाही केला, कारण मी बंद केलं तर यूट्यूब बंद केलं तर म्हटलं नको, यूट्यूबमुळं जर घरात झगडे वादविवाद होत असतील तर ते म्हटलं, तर त्याच्यामुळे मी व्हिडिओ काढणं, त्याचं पण तुम्हाला वेगळं कारण सांगा तुम्हाला. आणि इथून पुढं मी खरंच मी माझ्या स्वतःसाठी, कारण आपण दोन पैसे कमवत असेल तर आपल्याला खरंच आपण बिनधास्तपणे राहू शकतो, नाहीतर आपण जर एकदम घायल पडलो ना, तर 2-3 वर्षापूर्वी मला भरपूर पेमेंट यायचं यूट्यूबकडून आणि मी माझ्या स्वतःच्या पायावर भक्कम उभा होते. पण आता काही दिवसापूर्वी 2-3 महिन्यापासून मी ना घायल पडले थोडीशी नाही का, पण म्हटलं नाही आता आपल्याला धीट राहावं लागेल, काहीतरी आपल्याला करून दाखवायचं आहे, आपल्या मुलींसाठी तरी काहीतरी करायचं आहे. तर मी ना म्हणजे मला एवढं प्रचंड टेन्शन येतं की तुम्हाला भरपूर सांगण्यासारखं आहे यांच्यासारखं, भरपूर भरपूर. पण मी कसं गप्प बसत होते, गप्प बसत होते, जाऊ देत होते सगळं, म्हणजे मी मुलींसाठी हे करत होते. आता ह्यांना जरी मी विचारलं ना काही केलं, पण हे चुकीचं आहे सगळं मुलींकडून वधून घेणं. कारण तुझ्या काय केलं होतं पप्पांनी काल?
हे लाट केलं.
काय केलं?
आईला पकडलं.
पप्पांनी.
त्याची पण पुढची स्टोरी आहे, पण मी नाही ती नाही सांगू शकत व्हिडिओ, ते मला परवानगी नाही आहे. आता भयंकर म्हणजे क्रूर अवतार जागा झाला होता काल खरंच. पण आई आहेत म्हणून मी त्यांच्या याच्यावर इथं राहते, नाही तर माझं काय होईल, माझ्या मुलींचं काय होईल, मी सांगताच येत नाही. माणूस 8 दिवस एकदम गोड गोड बोलतो, पण त्यांच्या माझ्या मनात एवढं माझ्याविषयी जो राग आहे, तिरस्कार आहे, तो नंतर मला समजतो. खरंच मी एवढे दिवस शांत बसते, आपल्याला वाटतं नाही का जाऊ द्या जाऊ द्या, आपण आपली घरची परिस्थिती काढली ते बघून आपण सगळं हे करतो, सोडून देतो सगळे विषय. पण आपण पण सहन करण्याची कॅपॅसिटी कितपत आपण सहन करू शकतो, कितपत. आणि ते पण असं राहणीमानावरून जर बोलत असेल, तू अशीच का राहती, तशीच का राहती, तू आज साडीच का नेसली, तू आज मॅक्सीच घातली का नाही, तू असं म्हणजे इथपर्यंत जर आपण लक्ष देत असेल तर खरंच म्हणजे खरंच विचार करण्याची गोष्ट आहे. आपण राहण्यामानावर म्हणजे म्हणजे मी काल फक्त साडी नेसली की का, ते पण का मी म्हटलं होळीच्या दिवशी घातली, म्हटलं एक दिवस पूर्ण दिवस घालन आणि ती धुवून निघन या हिशोबाने मी ती घातली होती. आणि त्याच्याहून एवढं रामायण महाभारत होईल तर अजिबात नव्हतं वाटलं. मी आता रोजच्या रोज व्हिडिओ पोस्ट करणार, रोजच्या रोज माझ्या मुलींसाठी तर मला काहीतरी करावं लागणार आहे, नाहीतर कोणी कुणाचं नाही जगामध्ये. मी आता रोज तुम्हाला सगळं माझ्याबद्दलची स्टोरी सांगणार सगळी. आता काय झालं, आता सगळं शांत होते मी, आता ना मला ना डोक्याच्या वर जायला लागले माझं. तर चला, याने पोरीने एवढा पसारा केलाय, आता आवरायचंय. आता वाजलेत बरं का 5:45 वाजलेत, तर आवरते. आई गेलेत त्या घरी, अक्का आल्या होत्या इकडं. तर चला बाय बाय, आता आवरते. बघ ह्यांचा पसारा चाललाय, झाडू मारते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता रोजच्या रोज 2 व्हिडिओ पोस्ट करत राहीन मी. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.